जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी विभागाअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान यंत्रणा यांच्यामार्फत कंत्राटी भरतीत राखीव उमेदवारांच्या जागी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली आहे. भरती प्रक्रियेत गैरप्रकार व भ्रष्टाचार केला आहे. या संदर्भात माहितीच्या अधिकारात वेळोवेळी माहिती मागवण्यात आली, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे मागणी तातडीने देण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता जिल्हा परिषदेसमोर माहिती अधिकार कार्यकर्ता दिनेश भोळे यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन पुकारले आहे. आज सोळा एप्रिल रोजी आंदोलनाचा दुसरा दिवस असून मागणी मान्य होईपर्यंत आपण ठिय्या आंदोलन करणार असल्याचे देखील यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ते दिनेश भोळे यांनी सांगितले आहे. जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी विभागाअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान यंत्रणा यांच्यामार्फत कंत्राटी भरतीत राखीव उमेदवारांच्या जागी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली आहे. भरती प्रक्रियेत गैरप्रकार, भ्रष्टाचार केला असून या संदर्भातली माहिती माहिती अधिकारात वेळोवेळी मागितली, मात्र कुठल्याही प्रकारची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली नसून माहिती अधिकार कार्यकर्ते दिनेश भोळे यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन केले आहे.
मी दिनेश कडू भोळे, राहणार जळगाव, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता, अभ्यासक, शासकीय आरोग्य यंत्रणा. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ठिय्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. काल आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलनासाठी बसलो होतो, पण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रशासकीय इमारतीच्या बाहेर आपण आंदोलन करावे. त्यामुळे आम्ही त्यांच्या विनंतीस मान देऊन जिल्हा परिषदच्या समोर आज दुसरा दिवस आहे. कालपासून आमचं ठिय्या आंदोलन पुकारलेलं आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या अधीनस्थ राष्ट्रीय आरोग्य अभियान यंत्रणा यांच्यामध यांच्यामार्फत जी पदभरती झाली, कंत्राटी पदभरती झाली, त्याच्यामध्ये बिंदू नामावलीच्या नियम सर्व डावलून यांनी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांची नियुक्ती ही राखीव उमेदवारांच्या जागी केली. त्याच्यामध्ये खरेदी प्रक्रियामध्ये गैरप्रकार केला, भ्रष्टाचार केला. अनेक वेळा यांना मागील वर्षापासून माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली असता वेळोवेळी यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. अपील प्रथम अपील सादर केल्यानंतर अपील घेण्यासही टाळाटाळ केली. अपील घेतल्यानंतर त्याच्यामध्येही माहिती दिली नाही आणि त्या अपिलावरही निर्णय दिले नाही. त्या कारणाने आम्ही आज कालपासून ठिय्या आंदोलन पुकारलेलं आहे.
मागणी काय आपली आता?
माझी मागणी अशी आहे की जी यांनी माहिती अधिकारामध्ये माहिती अद्यापपर्यंत पुरवलेली नाही आहे.
कुठल्या स्वरूपाची माहिती, कोणत्या डिपार्टमेंटची माहिती,
जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जे आहे त्यांच्याकडे माहिती अधिकार अर्ज दाखल केलेले होते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पदभरती जी आहे, पदभरतीच्या बाबतीतली माहिती यांनी दिलेली नाही आहे, अपूर्ण दिलेली आहे.
कुठली पदभरती, पदभरती कुठली पदभरती,
त्याच्यामध्ये पदभरती जी आहे त्याच्यामध्ये ए एन एम असतील, जी एन एम असतील, आरोग्यसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, ज्या कोणत्या पदांवरती यांनी नियुक्ती केलेली आहे त्या पदभरतीबाबत यांना माहिती मागितलेली होती. ती माहिती यांनी अपूर्ण आणि जी गरजेची नाही आहे ती कागदपत्र दिली, पण जी गरजेची आणि ज्याच्यामध्ये यांचा गैरव्यवहार भ्रष्टाचार उघडकीस येईल यांना त्याची खात्री झालेली आहे, ती कागदपत्र संबंधित यंत्रणा आजपर्यंत देण्यास टाळाटाळ करीत आहे.
मागणी काय सर आपल्याला?
मागणी अशी आहे की ठिय्या आंदोलन मी पुकारलेलं आहे. जोपर्यंत मला संपूर्ण माहिती मला मिळत नाही, जी माझी अर्ज यांच्याकडे दाखल आहेत त्या अर्जाची माहिती जोपर्यंत यांच्याकडून मला मिळत नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन चालू राहील.